जिंकलाय. आणि तिसरा पॉईंट काढताय गदर थ्रीचा आब्याला हिरो
मॅक बाय मॅक बाय.
हे याचा साऊंड तयार होते बघ. मी पहिल्यांदा बघितला नीरजला रान राईस पण खाला, नूडल्स पण खाल्लं, दोन सूप पण दिलं.
नमस्कार, तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आहे मोरया बीटचा कॉल, साखरचौथ गणपती विसर्जन, अडीच दिवस. तो आहे नवखार गावात. तर आता निघतो, आता वाजले दुपारचे साडेतीन. आम्हाला तिथे सा चार साडेचारपर्यंत बोलवलं आहे. तर चला निघतोय. नवखार गाव म्हणजे अलिबागमधील नवखार गावात आहे. तर गेल्या वर्षीसुद्धा होता, गेल्या वर्षी खूप पाऊस होता, त्यामुळे काय व्लॉग वगैरे काढला नव्हता. यंदा बघूया, क्लायमेट थोडा चांगला आहे, तर बघू कसं जमेल तसा सर्व दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. सो चला जाऊया आता. टेम्पोत आलेला आहे बघा.
सीट बेल्ट बांधून घ्या. कौस्तुभ आलाय पहिल्यांदा.
कोण आलाय?
कुंदन कुंदन बीट्स मधना मोरया बीट्स मध्ये कौस्तुभ आलेला आहे.
कौतुक कौतुक
कौस्तुभ आलेला आहे.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
आत्ताच आम्ही आलेलो ते म्हणजे नवखार गावात. हे बघा सर्व मॅचिंग आहेत आणि मी वेगळा आहे, कारण मला टी शर्टच नाही भेटला आज.
भेटलाच नाही घरी.
हे बघा काय
आई वरडेल त्याला, आई वरडेल म्हणून आईला
नाही, तो आहे त्यांच्या आईने लपवलाय टी शर्ट. टी शर्टचा लपडा एकच आजीने लपवलाय, तो भेटणार नाही तुला. आता पुन्हा आपण
काय काय चला आता गाडी उतरवते. केडी बीटचे ड्रम आणलेले आहेत आज वाजवायला खास. आणि हा बघा सर्वे सर्व केडी बीटचा, कुंदन बीटचा.
आपल्याला आपल्याला पण घ्यायचे आहेत ना.
हा बघा चौबल एक्का.
Base base master, base master.
कोण कोणाचा लाडका? कोणाचा लाडका?
तो बाब्या दाखवतोय बघ कसा.
आता नको, नंतर
<laughs> कसा?
बाब्या दाखवतोय, बाब्या कसा
आणि इकडे संकेत.
एकच काढ.
एक घ्या, एक घ्या.
काय काव्या त्याला साथ
कसा कसा ए कसा अभ्या?
ए त्या काढू नको. ए त्या कशाला करता अबे? ए ए त्या कशाला काढतस?
ए कसा करतोय दाखव दाखव जरा.
अरे गुंडाला नको. नाही ते
चला बघा पॅकअप झालेली आमची गाडी आणि आता आम्ही चाललो.
आब्या ए तो मुंबईला आब्याने ती रील्स टाकली ती.
आप नाही ड्रम आहे ती.
अरे त्यांचा ठेका काय नाही, याचा ठेका काय
ते तू त्याला असं काय पण बोलू नको.
नाही नाही चुकीला माफी नाही काय आब्या.
दिसतच नाही. तो बघ आपोआप वालते गाडी. तो जादू ती बघ, तो बघ. अरे दिसत नाही अबो, कोण नाही. अहो, भाऊ गवले, भाऊ गवले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चला ते बघा, आज आज गाडीवाला वेगळा आहे, छोटा अमान गाडी ढकलणार आहे.
गाडी मालक.
आण बघू दे गाडी जर
ही बघ, उडली बघ.
विली मारलेस का? काय पडला? विली मारलीस का टर्न मारलास?
काय सांगणार,
चला, आणि अशा प्रकारे छोटा अमाननी एकदम उत्कृष्ट अशी गाडी आणलेली आहे आपली.
गाडी आणलेली आहे.
हा बघा, पाहू शकताय तुम्ही. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत आणि इथून आपला बाप्पा निघणार आहे विसर्जनासाठी. हा बघा,
आजचा दिवस
हा बघा गा- गाडीवाला माणूस बघा. आणि आता सर्व जोडाजोड करतोय बघा. कीबोर्ड आहे हातात माझ्या. गाय गाडीवाल्याने कीबोर्ड पण खोलाच असतं.
नाही बसत असत गाडीला लागा. हा बोला शेठ, काय? हा ओके ओके, बस बस, इथं तरी याला उभा राहायला जागा पाहिजे.
चला आता
अरे जागा राहू दे इथं उभा राहायला.
आताच आमचा बाजा झालेला आहे. आणि हा बघा ड्रायव्हर आपला आज काय वाजवणार नाही आहे.
अरे आता लागलाय नाही बघ, लागलाय नाही म्हणून नाही वाजवणार.
नक्की ना?
सध्या चलती का नाम गाडी आपला.
ओके.
ए, पैसे द्या पहिले, त्या मंडळाचे पैसे आई.
बँजो बँजोवाली जिंदगी.
पैसे आबे तिथे.
अरे रेंजच नाही इथं कोणला दे इकडं.
तुला कुठला पाहिजे सांग. हा काय हा ए, कोण नाही.
हा बा, अख्खी मालच घेतली बघ.
हा काय हा
हा द्या एकच. नीरज बघा किती खाताय, नीरज कडे लक्ष ठेवा.
मी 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 ना जेवलो नाही सकाळपासून. उपवास उपवास उपवासच आहे बघ. उपवास के लिए P O T A T O L I T E
T A E हा म्हणजे
बटाटा बटाटा.
बट बटाटा बटाटा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
उपवास केले बटाटा कौळ एका एका.
पैसे घेऊन आलेला आहे. आज ड्रायव्हर आहे तो आज गाडीचा.
तो काय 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 म्हणतो?
शेट आलेले आहे ते बघा, थंडा पाणी सर्व घेऊन.
मला एक दे, मला एक दे, मला एक दे, बाकी आपण करा तुम्ही.
काय चाललाय?
थांब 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 हे थांब.
काय चाललंय या?
एक दे मला.
हं, कागद टाक, कागद टाक. जिंकलाय.
आणि तिसरा पार्ट काढताय गदर थ्रीचा. आब्याला हिरो
मॅक बाय, मॅक बाय.
ए याचा साऊंड तयार होते बघ. बिलाची चिंबोला काय जातं काय? अबे अबे उपाड, अबे अबे उपाड, अबे उपाड.
एक नंबर, एक नंबर. झोपला लगी तो बघ. चला आता गणपती निघेल थोड्याच वेळात. चला गणपती निघालेला आहे.
ए रा ए पुढं.
आता इथे आम्हाला थोडा स्टॉप करायला सांगितलंय, पुढे चाललोय. आणि इकडे ड्रायव्हर नवीन आहे हा बघा, तो गाडी चालून चालून दम निघलेला आहे याचा. हे बघा, हा बघा इकडे इकडे पोरांची कंडिशन पाहू शकताय तुम्ही. हे बघा, आजची आजची ड्रम घेतलेले आहे, त्यामुळे पाहू शकताय. हा? नक्की काय
संख्या तेल काढी पण वाजवायला मजा येते रे.
तेल काढी हा बघा, तेल काढी बाबू. आजची ड्रम, आजची ड्रम.
Cold drink, cold drink break, cold drink break. कधी पण
याला याला मोठी पट्टी बोलतो, ड्रम मोठी पडतोय, यो छोटा आहे तर मोठी पाडणार आहे.
काय बोला?
अरे ड्रम मोठी आहे तर छोटी पाडणार आहे. या नको घेऊ
अहो, जमतंय. या. आता आरती वाजवायची आहे. आणि हा बघा दोन किलोचा माणूस आणि पाच किलोची ड्रम. हे बघा.
काय अरे माझा बकासूर काय वाचत या काय
मग या- हा कु- हा कुठला आणलास बैल आज?
एक खोंड आणलं कोणतरी,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
दोन खोंड आणलं ना. हा बघ, हा एक दाखव, हा एक खोंड आणि तो एक खोंड आहे.
खोंड आहेत का हे बघ? कुठं आहे हा बघ. आणि हा काय आहे मधीच?
हा
हा काय आहे? भोंडा.
हा तो म्हैस ती.
चला आता आरती करतोय. हे बघा आम्हाला आरती वाजवायला ठेवलेला दोघांना. हे बघा. आणि आता चाललोय, अजून विसर्जन झालेलं नाही. आता सर्व इन्स्ट्रुमेंट ठेवायला चाललोय आम्ही गाडीत. आणि इकडे गाडी सोडतोय ते बघा. चला पाहू शकताय तुम्ही सर्व सामान भरून ठेवलेलं आहे, फक्त आमचीच भरायचे आहेत. आणि आता ते काम स्वतः अतुल म्हात्रे करणार आहे.
Yes, I am is back.
आहे मीच काय. आता आज आरती वाजवायला आम्हाला दोघांना ठेवलेला. आता सर्व गाडी वगैरे भरून घेतो आणि भेटतो. हे बघा गा गाडी सोडासोड चालू आहे बघा.
निघा थांबायला सांग तिथं.
आणि आणि संकेत थांबलाय खास बक्षीस मोज बक्षीस मोजण्यासाठी ना संकेत.
नाही पण दाणे आहे का तो विचारतो ना. चायनीज खावासाठी.
बक्षीस नाही रे, हे बघ काय करतोय बघूया ना.
चिन्याला बोलवा तिथं, चिन्याला कोणतरी जा गाडीवर.
काय बघू,
निऱ्या आणल.
हा बघा,
तुझी गाडी घेऊन देवस्थान थांबतो. हे संकेत सोडलास तुम्ही सोडलास मग आता तो काम आहे.
चला गाडी भरलेली आहे आणि आता आम्ही निघतोय. तो बघा ड्रायव्हर आजचा गाडीचा झोपलाय,
कांडा लावला असता.
त्यांनी कांदा लावला असता.
झोपला तो आता. चला आता भेटू डायरेक्ट तुम्हाला. चायनीज वर बक्षीस पडलेलं आहे, आता आम्ही त्याचा चायनीज खाणार आहे. बघ बक्षीस दाखव. हा बघा बक्षीस बघा, बघा. चला आता. हा
आणि पहिली कमाई वीस रुपये, बरेच दिवसात ना वाजवायला आल्याबद्दल वीस रुपये. वीस रुपये टाळ्या
ए टाळ्या वाजवा,
टाळ्या वाजव पहिले. चायनीज नको, पहिले टाळ्या वाजव.
चायनीज नको, चायनीज नको,
मग टाळ्या वाजव. चायनीज देतो तुला सगळे देतो, टाळ्या वाजव पहिले.
टाळ्या वाजव.
हा बादशाह.
चला ते बघ
तो टाइमपास आहे.
आता तू सांग मोनी, मी एक एक खात ना, किती खाला बघितलंस आणि मला काय होतं ह्यो?
हो. किती खाता? हा, बघ.
वाजव त्यांचे, निऱ्या वाजव, निऱ्या वाजव, निऱ्या वाजव, निऱ्या वाजव त्यांचे.
चला सूप आलेले आहेत आमचे. संकेतचा पेमेंट आलेला आहे. साडेसातशे. संकेत पेमेंट आलेला आहे.
अरे निशू मला
काय बोलतेस? आणि हा बघा चिन्मय आलेला आहे डायरेक्ट इकडं. संकेत काय काय साडेसातशे आले.
हा त्याचं का आता बोलत होतो.
मुंबईचा विसर्जन वाजून आला, साडेसातशे आले. काय काय की नाही पोरांना
कमी झाले त्याला.
कमी झाले प्रवासी अजून याच्यापेक्षा जास्त प्रवासी देतात.
काय काय टी शर्ट मागितला संकेत, हे हे चुकीचं आहे.
प्रकार म्हणजे ना लाच काढल्यासारखी झाली.
हा काव्या.
Control, control.
Rice आलेले आहेत आणि इकडं पोरं आहेत ते बघा. इकडं बोन्स, चिन्मयसाठी बोन्स आहेत पण खाते हा
सगळं कांदे लसूण जमल.
मालिक मालिक पैसे द्यायला आलाय बघा.
मी पहिल्यांदा बघितला नीरजला, आणखी राईस पण खाला, नूडल्स पण खाल्लं, आणि सूप पण दिलं.
सो चायनीज वगैरे खाऊन आलेलो आहे घरी. तर तर आजचा व्लॉग इथे सेट करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर नेक्स्ट व्लॉग कसला येईल बघूया आता, काय स्पेशल असेल. नाहीतर साखरचौथ गणपती विसर्जन आहे पाच दिवसांचा, तो व्लॉग तरी नक्कीच येईल आपला. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.